क्रमांक बासष्टचा नागरिक आणि एक शिवसैनिक आहे.
हां. हां.
इथं दरवर्षीप्रमाणे गेल्या तीस वर्षापासनं संभाजीनगरमध्ये छत्र छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते.
हं. हां. हां. बरं.
इथले लोकप्रिय नगरसेवक वीरभद्र गादगे यांचे दरवर्षी या कार्यक्रमासाठी आयोजन असते.
हां.
वर्षभर ते अ, अडल्या नडल्याला गरज गरजवंतांना रक्ताचं बॅग प्रोव्हाइड करतात. काही अडचण असली तर ते त्याचे मार्ग काढून देतात.
हां. हां.
आणि आज नव्याण्णव रक्त संकलन करण्याचा असा हा इथल्या शाखेचा मानस आहे.
हां. हां.
आणि अ, बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव जयंतीच्या निमित्ताने नव्याण्णव रक्त नव्याण्णव रक्ताच्या बाटल्या संकलन करण्याचं एक उद्दिष्ट समोर ठेवून हे आठ दिवसापासून इथलं कार्यक्रमाचं नियोजन हे वीरभद्र गादगे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
हां. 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 बरं. सर, आपण काय म्हणणार गादगे सर?
प्रजासत्ताक दिन आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना शाखा वार्ड क्रमांक बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, आविष्कार कॉलनी, संभाजी कॉलनी, गुलमोहर कॉलनी या शिवसेना शाखेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून, वीस वर्षापासून सातत्याने हे रक्तदान शिबिर आम्ही या ठिकाणी घेतो.
हां. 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 हां.
हे एकविसावे वर्ष आहे आणि बाळासाहेबांच्या नव्याण्णव जयंतीनिमित्त आज शिवसेना शाखेच्या वतीनं नव्याण्णव बाटल्याचं संकलन करून बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त नव्याण्णव बाटल्याचं रक्त संकलन करण्याचा मानस आमच्या शाखेचा आहे.
हां. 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 बरं.
तसेच आज विविध सामाजिक उपक्रम पण या शिबिराच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेतले.
हां.
एम जी एम हॉस्पिटलच्या वतीनं
हां.
आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजन केलं होतं.
बरं.
एम जी एम ब्लड बँकच्या वतीनं इथं रक्तदान शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि गेल्या सकाळपासून अनेक रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात इथं रक्तदान केलेलं आहे आणि आता चार वाजेपर्यंत नव्याण्णव बाटल्याचं संकलन होईल असे पूर्ण विश्वास आम्हाला आहे.
हां. हां. ठीक.
तसेच आज प्रजासत्ताक दिन आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त सर्व शिवसेना शाखेच्या पदाधिकाऱ्यांना, नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
हां. हां. ठीक.
शिवाजी महाराज की जय.
तर पडेल.
पंकज भाऊ.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या
हं. हं.
अरुण भाऊ
भारतामध्ये
हं.
यांचं प्रमाणपत्र.
आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो.
हं.
या दिनानिमित्त मी सर्व सिडको हडकोवासियांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आई तुळजाभवानी चरणी अशी प्रार्थना करतो की या सर्व रहिवाशांना हे वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
हं. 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 हं.
या एन सिक्स शाखेतर्फे एकवीस वर्षापासून वीरभद्र गादगे आणि त्यांचे सर्व सहकारी या वार्डामध्ये एकवीस वर्षापासून हा उपक्रम रक्तदान आणि आरोग्याची तपासणी हा उपक्रम जे राबवत आहे यांना एकवीस वर्ष पूर्ण झाले.
हं. हां. हं. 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 हं.
यांच्या कार्याच्या माध्यमातून माध्यमातून या परिसरातील नागरिकांना सुद्धा सुविधा उपलब्ध होतात. मी त्याबद्दल या सर्व वीरभद्र गाद गादगे आणि त्यांचे सहकारी यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या या कार्याला सुद्धा शुभेच्छा व्यक्त करतो.
हं. हं. हं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन मिनिटं मामा, एक मिनिट.